नमस्कार सर्व विद्यार्थी आणि पालक आणि शिक्षक, औटी अकॅडमीचे सर्व शिक्षकांना. सर्वप्रथम म्हणजे 3 वर्षापूर्वी जेव्हा कोविड सिच्युएशन होती आणि सरांनी होम व्हिजिट केली होती माझ्याकडे. मी पण एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि सर पण एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. तर सरांनी सर्व्हिस सोडून अकॅडमीमध्ये म्हणजे क्लासेस चालू केले, ते एक मला थोडंसं कौतुकाचा विषय होता. आणि एक तेव्हापासूनच जी बॉन्डिंग बनली आमची, जी नेहमी मग तेव्हापासूनच क्लासेस, आता शिवाजीनगरला मी राहून उड्डाण पूलचा काम चालू असताना पण म्हणजे इकडं क्लासेसला पाठवणं हे माझ्यासाठी तेव्हा थोडं जिकरीचं होतं, कारण हायवे होता, रोज ऍक्सिडेंटच्या पेपरला न्यूज यायच्या. पण तरी मग मी सरांवर तेवढा हे दाखवलं, म्हणलं ठीक आहे सर, मी माझा ऍडजस्ट करेल. तिची आई तिला रोज क्लासला सोडायला जायची, परत घ्यायला यायची. हे सगळं म्हणजे सिच्युएशन थोडीशी आमच्यासाठी फार हे होती. पण त्या परिस्थितीतही सरांनी दर महिन्याला आमचं रिव्हिजन घेऊन आम्हाला बोलवून, मॅडम पण होम व्हिजिटला यायच्या, त्या पण सब्जेक्ट टू सब्जेक्ट म्हणजे मुलींची प्रोसेस प्रगती कशी होतीये त्याचं सांगायच्या, कोणत्या विषयात कमी पडलेत, कोणत्या विषयात काय होत आहे, ह्या गोष्टी त्यांनी ज्या बारीक बारकाईनं बघितल्या, मी पण ऑब्झर्व केल्या. कारण मी पण प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये आहे, तर मला तेवढा वेळ मुलांना नाही देता येत. बऱ्याच पालकांचा पण हाच प्रश्न असतो, आपण क्लासेस त्याच्यासाठीच लावतो की आपल्याला वाटतं की नाही आपल्या मुलांकडे शिक्षकांनी म्हणजे क्लासेसवाल्यांनी भरपूर लक्ष द्यावं. पण रियालिटी ती असते की जसं आता सोमानी सरांनी भरपूर गोष्टी सांगितल्या, बऱ्याच गोष्टींचा प्रकाश पण पडला आपल्या डोक्यांमध्ये आणि याच्यात नक्कीच भरपूर गोष्टी शिकायला पण भेटल्या. सरांच्या बऱ्याच कार्यक्रमाला माझी अनुपस्थिती पण राहायची, पण सर नेहमी मला फोन करून बघायचे की नाही वेळ काढून या. या सर्व याच्यामध्ये कुठंतरी असं वाटतं की एक जिव्हाळ्याचं जे म्हणता ना नातं, ते एक तयार झालंय. आणि ही बॉन्डिंग मी सरांना म्हणजे तेवढा विश्वास देतोय की सर, जोपर्यंत आम्ही आहे, जोपर्यंत तुम्ही आहे, तोपर्यंत ही बॉन्डिंग काही तुटणार नाही. भले मी आज औरंगाबादला राहील किंवा कुठेही राहील, त्याचा काही विषय नाही. तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो सर्व विद्यार्थ्यांना. ज्यांनी चांगले मार्क्स मिळवले, ज्यांना कमी पडले त्यांनी पण नाराज व्हायचं नाहीये, कारण सरांनी जे जे सांगितलंय की 75% असो जो IIT ला जातोय, MBBS ला लागतोय, हे रियालिटी आहे सर. आणि 98-99% घेणारे दहावीचे विद्यार्थी 12वीला त्यांचे रिपीट करावं लागते, सेकंड रिपीट करावं लागतं. कारण माझा मुलगा, मोठा मुलगा, तो आता सध्या आता MBBS ला त्याने पण.